मी या ठिकाणी आत्ताच पाहणी केलेली आहे. तिकोना किल्ल्याच्या खालच्या बाजूला काही मातीचा भाग डोंगरावरून सुटलेला आहे. मातीचा भाग हा पाऊस असल्यामुळे खाली जर आपण या ठिकाणी बघितलं तर पाण्यासोबतच माती काही खाली येते. आपल्याला या संदर्भात आम्ही जो जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे त्याच्याकडून याची तपासणी करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथल्या नागरिकांना सूचना आहे की आपण सतर्क राहू. या ठिकाणी साधारणतः जर खाली बघितलं आपण डोंगराच्या तर सहा सात घरं आणि काही व्यावसायिक हॉटेल आहेत, तर त्यांनाही आम्ही सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहे. या ठिकाणी माझ्यासोबत पोलीस पाटील आहेत, पोलीस विभागसुद्धा सतर्क आहे. गड बंद करण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेत आहोत. सध्या तरी आपण रेड अलर्ट असल्यामुळे आजच्या घडीला आज आपण तो बंद केलेला आहे. जे पर्यटक आले होते त्यांनाही खाली उतरवलेलं आहे. येत्या पुढच्या रेड अलर्ट बघून आपण त्याच्यामध्ये निर्णय घेत आहोत. आज उद्या तरी हा जो गड आहे, किल्ला आहे, तो तात्पुरत्या स्वरूपात आपण बंद ठेवणार आहोत. पर्यटकांचा सुरक्षितता, त्याचबरोबर इथल्या स्थानिक लोकांची सुरक्षितता बघून आपण हा निर्णय घेणार आहोत. माझी सर्व नागरिकांना आणि इथल्या पर्यटक येणाऱ्या पर्यटकांना विनंती आहे की आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काळजी घ्यावी. त्याचबरोबर कुठल्याही विनाकारण या ठिकाणी असं काही कृत्य करू नये की आपल्याला धोका निर्माण होईल.